आईला दोनशे रुपयाला एक डझन आंबे विकले तर राहुल शेठ एकदा आंबे तर मोजून घ्या ना. चार सहा दहा वीस पन्नास साठ तर म्हणजे आठशे रुपये होत्यात. आईला आईनं तर किराणा पण सांगितलं, तेल मीठ शेंगदाणे सगळंच, म्हणजे पाचशे साडेपाचशे त्याला, शंभर रुपये मेडिकलची उधारी आणि एकशे एकोणपन्नास रुपये जिओचं रिचार्ज झाला ना आपलं काम भागतंय. आईला.
आंबे घरचे दिसतेत.
हा
हो राहुल शेठ, ऐक ना एखादं शॅम्पल विम्पल मग.
मायला तुम्ही दारू पिताना मला कधी म्हणता का कधी घे म्हणून शॅम्पल गेम्पल काही?
अरे अजून तू लहान आहेस, तुझा कोंबडा भाग देत नाही अजून, म्हणून तुला आग्रह करीत नाही आम्ही.
हा
मग नाही तर काय, या विषयावर एक एक आंबा खाल्ली आता.
आईला आत्ताच तर आलोय ना राव, अजून बवणी बी नाही झाली.
काय बी नाही रे, चांगले आहेत पण आंबे आहे ना.
मायला मायाला बी आत्ताच यायचं होतं का? ऐका ना, ती माया इथून क्रॉस होस तर तुम्ही इथं बसून थोडंसं गमेले पाशी.
हां
अरे सरळ सरळ लाज वाटती म्हणून सांग ना.
ऐका ना,
ए
त्याचं चार्ज पडन बरं का.
हा
देतो ना मी, देतो ना.
अयो ए हात नको ना घालू.
बाई बाई, तुम्ही आणि आंबे घेऊन
अगं घरी इतके आंबे आहेत ना, खाऊन खाऊन कटाळा आला, राहिले थोडे म्हणून आणले विकायला.
कुठे आहे तुमची आमराई?
गावाच्या खालच्या बाजूला पाच पंचवीस झाडाची आंबराई कोणाची? आपलीच.
ती आमराई तुझी आहे का? अरे
चांगले आहेत का पण?
चांगले. अगं गोलाई बघ, हातात घेतलं कसं गोड वाटतंय. मग
खायला मिळेल का एखादा?
एखादा कशाला अख्खं घामेलच घेऊन जा ना. का रे गणप्या?
हा मग आमचं लय मोठं आहे मन.
द्या की मग एक कापून.
अगं कापून खाण्यापेक्षा चोखून खाण्यात लय मजा आहे.
हा हा
मायाला पण द्या ना एक.
अरे
तू काय करतो इकडं?
समाजसेवा आता जिकडं नाही तिकडं आपली समाजसेवाच आहे. आता या दोघांना आंबे विकता येत नव्हते, मग मी शिकवत होतो त्यांना कसे आंबे विकायचे ते.
अरे त्यापेक्षा स्वतः आंबे आणून विकले असते ना तर दोन पैसे तरी मिळाले असते.
हा
हं? काय तर मध्ये समाजसेवा करतोय.
अरे काय चिकट माणूस, एक एक आंबा टाकीत असे चांगले पाच पाच चार चार टाकायचे, पंचवीस तीस आंबे. काय चिकट आहे रे सांजा तू. सुगंधाला आंबे देतोय का दुसऱ्या कोणाला देतोय? धर
ते माया तू बी घे ना.
हा घे ना.
काय भाव आहे डझनाचा?
अरे तो यासाठी काय भाऊन बहीण तीस रुपये डझन घेऊन टाक. हा
म्हणजे सुगंधा वहिनीला फुकट आणि हिला मात्र विकत.
ए, नाही बरोबर आहे त्याचं, दे दे.
हा घे बा.
नाही नाही, मला नकोय फुकट.
अगं घे ग, तुझ्या सासरवाडीचे असं समज.
हा.
काय पावडर टाकून नाही ना पिकवले?
नाही ग, चांगला भुसा टाकून दहा बारा दिवसाच्या आडी लावून पिकवलेत.
तुला काय माहिती रे?
<laughs> मीच तर पिकवले ते.
हा खोटारडा, आता तर म्हणाला मी इथं समाजसेवा करतोय म्हणून.
अगं ते
बोलूच नको काही तू. चला वहिनी.
म- म- माया माया ऐक ना, अ, माया आंबे आपले अ, प- पैसे घे.
हट.
अ, माया माया ए माया ऐक ना.